नमस्कार मैत्रिणींनो, Namus Lyfमध्ये तुमचं स्वागत आहे. फायनली मी आज एक व्हिडिओ तुम्हाला टाकत आहे. माझा खूप वर्षा म्हणजे 2-3 वर्षापासून हा तवा आहे. मी तो असा डेली नाही घासत, पण मग असा काळा करून घेतलेला आहे तो, तेल वगैरे आपण जे टाकून टाकून त्याला मी असंच साबणीने आपलं घासणीने घासायचे. पण मग आज ठरवलं यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून हा तवा मी आता स्वच्छ करणार आहे. भरपूर व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये भरपूर ट्रिक्स सांगितल्या, पण आज तुमच्यासमोर मी हे लाईव्ह हा तवा तुम्हाला साफ करून दाखवणार आहे. बघा, तवा मी अगोदर गॅसवर ठेवला आहे, गॅस फुल केला आहे आणि गॅस फुल केल्यानंतर जे त्याचं वरचं आहे काळं ते काढण्याचा प्रयत्न करते मी. यांनी एक हे घेतलेले आहे, टोकदार उचटणी घेतली आहे, त्यांनी मी आता हा तवा पूर्ण साफ, त्याच्यावरचं पूर्ण काळा आलेला जो थर आहे ना तो मी काढून घेणार आहे बघा, कारण हा तवा खूप दिवसापासून घासलेलाच नव्हता. आता पूर्ण हे काढून घेतलं आहे मी. आता याच्यावर ना हे बघा, हे जे वरचं काळं ते पूर्ण काढून घेतलं. आता याच्यावर मी विनेगर टाकणार आहे. विनेगर टाकून घेतलं आहे. विनेगर नंतर मी आता याच्यामध्ये दोन चमचे सोडा टाकून घेणार आहे. सोडा टाकून हे पूर्ण मिश्रण मी तव्याला चोळून देणार आहे. तर गॅसवर असतानाच करायचं हे सगळं, गॅस चालू असतानाच हे सगळं मिश्रण मी तव्याला चोळून सगळीकडे चोळून घेते. बघू आता आपण काय होतं पुढं, निघतो का काय, कारण खूपच हा ॲल्युमिनियमचा तवा आहे, हा लोखंडी तवा नाही, ॲल्युमिनियमचा तवा आहे. हे बघा, आता मी हे सगळं मिश्रण याच्यात मी एक आता शॅम्पूची पुडी पण टाकली आहे. आता हे पूर्ण मिक्स करून तव्याला चोळून ठेवणार आहे. हे बघा, पूर्ण सगळीकडं जेवढं होईल तेवढं लावून ठेवायचं. गॅस चालूच आहे माझा, गॅस काय मी बंद केला नाही आहे. गॅस चालू असतानाच हे मिश्रण मी सगळीकडं लावलं आहे. खूप ट्रिक मी यूज केल्या, आता ही एक ट्रिक मी तुमच्यासमोर शेअर करते. बघू आता आपण तवा कसा निघता. बघा, हा लावून ठेवला आहे, 5-10 मिनटं ठेवलं आहे मी हे. हे बघा, आता हे पूर्ण सुकून गेलं आहे. सुकल्यानंतर तवा घासायला घ्यायचा आहे. बघा, 5-10 मिनटं तसंच ठेवलं होतं, ते पूर्ण मिश्रण मी गॅस बंद करून टाकला होता. आता हे बघा, इथं हा हे मिश्रण चोळून मी आता इथं घासायला घेते. आता इथं मी घासणी घेतलेली आहे, स्क्रब तिने अगोदर घासून घेते. बघू आपण आता काय निघतं का काय. खूपच खूप म्हणजे खूप काळा झाला होता. आणि ॲल्युमिनियमचा तवा जर तुम्ही पूर्ण साफ करून जर त्याच्यावर चपात्या वगैरे जर केल्या ना तर ते जळणार. तुम्ही जर असा काळा पूर्ण काळा करून जर पोळ्या चपात्या जर तुम्ही याच्यावर भाजल्या तर खूप छान होतात, म्हणून मी तो काळा केला होता.
अगं मी आता त्याला तारीच्या घासणीने घेतलेली आहे ती घासणी सोडून आता तारीची घासणी घेतली, कारण त्या घासणीने काही निघतच नव्हतं. तारीची घासणी घेतली आणि तारीच्या घासणीने मी आता घासून घेते. चांगलं घासून घेतलं तारीच्या घासणीने. विनेगर, सोडा आणि शॅम्पूची पुडी मी टाकलेली आहे. हे बघा, निघतंय का काय बघू आपण. हे बघा, तारीच्या घासणी पूर्ण घासून घेतलं आहे. हे बघा, पूर्ण काळा काळा कलर तर झाला आहे. आता आपण धुवून बघू याला. हे बघा, अशा प्रकारे निघाले, म्हणजे 50-60% निघाला आहे हा तवा, जास्त काही निघाला नाही आहे. आता मी पुन्हा सेम तीच पहिली प्रोसेस करून बघते. तवा गॅसवर ठेवला आहे माझावाला. आता मी गॅस चालू आहे आणि वरून पुन्हा जे काळं काळं निघाल ना तेवढं तेवढं मी या चमच्यानी ते काढून टाकेल. हे बघा, सेम जी प्रोसेस केली तिने पहिली तीच प्रोसेस आपण करू. हे बघा, जसं निघतंय ना, जेवढं निघतंय तेवढं मी ते काढून घेते. हे बघा, आता त्याची घाण काढून मी पुन्हा गॅसवर ठेवला आहे. पुन्हा सेम आपण विनेगर टाकणार आहे त्याच्यावर, कारण पहिले एवढं घासून नाही निघाला. आता आपण सेम तीच प्रोसेस, सोडा पण टाकला आहे, विनेगर टाकला आहे, सोडा टाकला आहे, पुन्हा सेम तेच चोळून घेणार आपण. गॅस कमी केला आहे मी, चोळून सगळीकडे लावून घेणार. बघू आता आपण याच्यानंतर काय निघतो का नाही तवा. मी असे भरपूर व्हिडिओ बघितले मैत्रिणींनो, म्हणून म्हटलं एकदा ट्राय करून बघा खरंच तवा असा चकचकीत निघतो का, कारण व्हिडिओमध्ये तर अगोदर काळा दाखवतात, नंतर डायरेक्ट व्हाईट दाखवतात. काय माहिती मग खरंच निघत असेल का ते नाही सांगता येणार, पण मी पण एक ट्राय करून बघितला. हे बघा, आता मी पुन्हा तवा घासून घेते तारीच्या घासणीने. बघू आता निघतो का नाही. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला जर याच्यामधलं जर 40-50% जरी तुम्हाला जर खरं वाटत असेल तर एक लाईक करायला प्लीज विसरू नका आणि कमेंट पण करा. हे बघा, मी आता खूप घासते याला. हे बघा, घासून असा निघाला आहे. आता धुवून घेते. भरपूर वेळ घासला मी, घासून आता धुवून घेते. असा रिझल्ट आला आहे तव्याचा. तर मैत्रिणींनो बघा, फायनली असा लुक आला आहे तव्याला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पूर्ण नाही निघाला पण 70-80% तवा निघालेला आहे. हा फायनली लुक आहे माझा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मैत्रिणींनो.